श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल ते सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. राम मंदिर हे अयोध्यातील राम जन्मभूमीवर बांधले जाणारे एक हिंदू मंदिर आहे आणि याच राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा ही 22 जानेवारीला होणार आहे आणि ही प्राणप्रतिष्ठा आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. तर राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचं निमंत्रण हे जवळजवळ सर्वच घरी पोचलेलं आहे आणि त्याच्या अक्षदा ज्या आहेत तर त्याही सर्वांच्याच घरी पोचलेल्या आहे आणि प्रत्येकाला असं वाटत आहे की आपण या अक्षदांचं काय करावं किंवा आता आपल्याला या अक्षदा मिळालेल्या आहेत तर ह्या आपण कुठे ठेवाव्या याबद्दलचे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले आहेत. आता प्रत्येकाला तर अयोध्यामध्ये जाणं शक्य नाही आणि याचं निमंत्रण आता सर्वांनाच आलेलं आहे. त्यामुळे या अक्षदा नेमक्या आपण काय कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर त्यामुळे हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, निमंत्रण हे वाटण्याचं काम जवळजवळ आता एक आठवड्यापासून चालू आहे आणि प्रत्येक घरामध्ये हे निमंत्रण पत्रिका आणि अक्षदा येत आहेत. निमंत्रण वाटण्याचं काम हे हिंदू संघटनेकडून केलेलं जात आहे. जवळजवळ 500 वर्ष आपण याच वेळेची वाट बघत होतो आणि अयोध्याचं हे जे राम मंदिर आहे याची प्राणप्रतिष्ठा आपण आपल्या घरामध्ये एक दिवाळीच्या प्रमाणे साजरी करणार आहोत. प्रत्येक घरामध्ये या दिवशी दीपोत्सव हा झालाच पाहिजे. ज्या प्रकारे बघा प्रभू श्रीराम आणि रावणामध्ये युद्ध झाल्यानंतर ज्या वेळेस प्रभू श्रीराम परत आपल्या अयोध्यामध्ये आले होते, अयोध्यामध्ये आल्यानंतर ज्या प्रकारे दिवाळी साजरी केलेली जात होती त्याच प्रकारे आपल्याला हा 22 जानेवारीचा दिवस हा अगदी दिवाळीप्रमाणेच साजरा करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये घराच्या पुढे दीपोत्सव हा झालाच पाहिजे. प्रत्येक घरामध्ये दिवे हे लागलेच पाहिजे. याने आपले श्रीराम जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतील. तर बघा, आपल्याला या अक्षदांचं नेमकं काय करायचं आहे, या अक्षदा कुठे ठेवायच्या आहे याबद्दलची आपण थोडीशी माहिती घेऊया. आता तुम्हाला जर या अक्षदा मिळालेल्या असतील तर तुम्ही ह्या अक्षदा ज्या आहेत तर त्या आपल्या जे मंदिर असतं, देवघर असतं, तर त्यामध्ये त्या अक्षदा आपल्याला ठेवायच्या आहे आणि रोज नित्यनेमाने त्याचे पूजन आपल्याला करायचं आहे. तुम्ही ह्या ज्या अक्षदा एखाद्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये काढून ठेवू शकता आणि रोज आपल्याला त्याचं पूजन करायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही कधी अयोध्याला जाणार असाल तर त्यावेळेस ह्या अक्षदा घेऊन आपल्याला अयोध्याला जायचं आहे आणि तुम्हाला त्या अक्षदा तिथे भगवान श्रीरामांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. अक्षदा आपल्याला मिळणं हे आपल्या मागच्या जन्मीचं काहीतरी पुण्य असणार आहे, त्यामुळे त्या अक्षदा आपल्यापर्यंत पोचलेल्या आहे हे पण आपण नक्की लक्षात ठेवा. 22 जानेवारीला आपल्याला सर्वांना ही अक्षदा घेऊन तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे राम मंदिर असेल तर तिथे सुद्धा जाऊन तुम्ही ह्या ज्या अक्षदा आहेत तर त्या प्रभू श्री रामांच्या चरणी अर्पण करू शकता. जर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या नसतील तर तुम्ही हा जो एक उपाय आहे तो करू शकता. प्रभू श्रीरामांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बघा, याचे एक दोन उपाय तुम्हाला सांगते, ते सुद्धा तुम्ही तुमच्या घरासाठी 22 जानेवारीला करू शकता. तर यातल्या ज्या काही अक्षदा आहेत तर या अक्षदा तुम्हाला थोड्याशा घ्यायच्या आहे. त्या अक्षदा तुम्हाला एका लाल पोटलीमध्ये म्हणजेच लाल कलरच्या कापड्यामध्ये तुम्हाला बांधायच्या आहेत आणि यावरती तुम्हाला एक सेवा करायची आहे, ती म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राची सेवा करायची आहे. 108 वेळेस तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या ज्या अक्षदा आहेत त्या तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. याने आपल्या घरामध्ये कधीच पैशांची अडचणी येत नाही, कधीच आपल्या घरामध्ये धनसंपत्तीच्या संबंधित अडचणी येत नाही. त्यानंतर दुसरं एक काम तुम्ही करायचं आहे, या दिवशी आपल्या आजूबाजूला जर कुठे मंदिर असेल तर तिथे जाऊन आपल्याला आरती करायची आहे. प्रभू श्रीरामांची 22 जानेवारीला आपल्याला प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन आरती करायची आहे, दर्शन घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये तुम्हाला शंखनाद त्याचबरोबर घंटीचा नाद करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे प्रभू श्रीरामांचं मंदिर असेल तर तिथे कुठे जाऊन तुम्हाला सर्वच ठिकाणी शंखांचा नाद करायचा आहे, घंटीचा नाद करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आरती म्हणायची आहे. या गोष्टी तुम्हाला 22 जानेवारीला करायच्या आहेत. तर ह्या ज्या काही अक्षदा आहेत तर ह्या खूप महत्त्वाच्या आहेत, याला तुम्ही इकडे तिकडे अजिबात टाकू नका. ज्यावेळेस तुम्ही कधी जाणार असाल अयोध्येमध्ये तर त्यावेळेस या अक्षदा तुम्ही नक्की तुमच्या बरोबर घेऊन अयोध्येमध्ये जाऊन प्रभू श्रीरामांच्या चरणी अर्पण करा. कारण आता प्रत्येकालाच 22 जानेवारीला अयोध्येला जाणं एवढं शक्य नाही आहे. त्यामुळे जेव्हा जाणार असाल तेव्हा तुम्ही हे काम करा आणि नसेल जाणार नाही तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं तर सांगितल्याप्रमाणे तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्हाला या ज्या अक्षदा आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला या अक्षदांचं हे काम जे आहे ते करायचं आहे. आता तुम्हाला कोणाला कोणाला या ज्या अक्षदा मिळाल्या आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि त्याचबरोबर कोणाला कोणाला निमंत्रण मिळालं याबद्दलची सुद्धा माहिती तुम्ही मला कमेंटमध्ये देऊ शकता. मला तर या अक्षदा आणि निमंत्रण जे आहे तर ते भरपूर अगोदरच मिळालेलं आहे आणि माझ्या कम्युनिटी पोस्टमध्ये याबद्दलची मी माहितीसुद्धा तुम्हाला दिलेली होती. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.